S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. जामखेड तालुक्यातील कला केंद्रावर विशेष पोलीस पथकानं छापा टाकून एका जणावर गुन्हा दाखल केलाय. रात्रीच्या वेळी गुन्हा करण्याच्या उद्देशानं फिरणाऱ्या सहा जणांच्या टोळीलाही विशेष पथकानं ताब्यात घेतलंय. या संशयित आरोपींना जामखेड पोलिसांच्या ताब्यात दिलं गेलंय. गणेश प्रभाकर चव्हाण, स्वप्नील नामदेव थोरात, शुभम सूर्यभान चव्हाण, देविदास रावसाहेब पवार चौघेही राहणार जामखेड, सत्यजित भागवत शेंडगे, आदित्य रामप्रसाद गजमल दोघेही राहणार गेवराई अशी संशयितरित्या फिरणाऱ्या आरोपींची नावं आहेत. तर रात्री उशिरापर्यंत कलाकेंद्र सुरू ठेवणाऱ्यावरही या पथकानं कारवाई केली असून या प्रकरणी विश्वास बाबूजी जाधव राहणार जामखेड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस उपविभागीय अधिकारी संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.